नमस्कार, कशा आहेत मैत्रिणींनो? छानच राहा आणि माझ्या छान छान व्हिडिओ पहा. हे बघा, आज मी पूर्वतयारी करून घेतलेलं आहे. इथं ओला राजमा आहे आणि तो थोडासा मी एक कुकरला शिट्टी घेऊन वाफळला आहे बरं का मैत्रिणींनो. आणि आता त्याला लागणारं वाटण, खोबरं घेतलं आहे, थोडंसं हिरव्या मिरच्या घेतल्यात, धने घेतलेत, कोथिंबीर घेतलीत, लसूण घेतला आहे, दोन तीन दाणे शेंगदाण्याचे घेतलेत पाहू शकता. फोडणीसाठी टॅमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि थोडीशी कस्तुरी मेथी घेतली. मग पाहू शकता आता आपल्याला हे वाटण कच्चंच वाटायचं आहे बरं का, याला काही परतायचं वगैरे नाही आहे. आपल्याला हे वाटण कर कच्चंच वाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला करायचं आहे हिरवा हिरवा राजमा. हिरवा राजमा एवढा खायला अप्रतिम लागतो ना मैत्रिणींनो, खूपच छान लागतो. तुम्ही जो मसाल्यात करता ना त्याच्यापेक्षा भारी लागतो. चला, पूर्ण वाटण मी इथं बारीक वाटून घेतलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे पहा आणि त्याच्यात मी दीड पळी तेल टाकले. आता तेल अगदी चांगलं तापून द्यायचं पहा. मग त्याच्यात टाकायचे आपल्याला जिरी मोहरी. जिरी मोहरी छान अगदी तडतडून द्यायची. मग टाकून द्यायचं आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता बी अगदी छान पद्धतीने तडतडून घ्यायचा. आणि ओल्या राजम्याची भाजी खूपच सुंदर अशी अप्रतिम होते, चवीला बी खूप छान लागते. आता इथे टाकला आहे मी टॅमॅटो, तो सुद्धा मी पूर्ण मिक्स करून घेते बघा. टॅमॅटो अगदी सॉफ्ट असा शिजून द्यायचा बघा, अगदी मस्त असा परतला आहे. आणि मग टाकायचं आपण जे वाटण वाटलं आहे ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं बरं का. आणि ही भाजी एवढी झटपट होते की पाच मिनटाच्या आधी आपली राजम्याची भाजी तयार होते. आता इथं मी थोडीशी हळद टाकणारे पाहू शकता, रंग बी छान येतो, मस्त दिसतोय बघा कलर बी. मैत्रिणी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. राजमा अगदी स्वच्छ धुवून घेतला आहे. राजमा वाफाळायचं कारण का, कारण की त्याचा उग्रटपणा उग्रटपणाचा वास व पाणी ते संपूर्ण निघून जावा म्हणून आपण वाफळून घेतो. आता छान पद्धतीने त्याला एक उकळी घ्यायची बघा. आपल्याला किती लागते, किती भाजी करायची त्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकता. हे बघा, मस्तपैकी अगदी परतले. चवीपुरतं आपण मीठही टाकूया इथं. हे बघा, मस्त असं मीठ टाकलंय चवीपुरतं. आणि आपण आता पूर्ण आपण राजमा हा हलवून घेऊया बरं का, खूपच छान वाटतो. आणि ज्या भांड्यात आपण वाटण वाटलंय त्याने आपण पाणी टाकून घेऊया. भाजी अगदी मापात आपल्याला करायची की आपली भाजी ही शिल्लकसुद्धा राहणार नाही पहा, एवढी छान सुंदर अप्रतिम अशी भाजी होणार आहे आणि चवीला बी खूप अप्रतिम. चला, भाजी तर आपली आता रेडी झालेली आहे मैत्रिणी, काढून दाखवते तुम्हाला.
पहा, आजचे ओ ओल्या राजम्याची भाजी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा आणि उद्या पुन्हा भेटूया आपण. बाय.